मला माहिती नाही नारळाला तडे आपोआप का गेले, नेमकी काही संकट येणार होतं आमच्यावर किंवा मग काही बाप्पांचं याच्यामध्ये काही चमत्कार असू शकतो, काहीतरी असू शकतं, कारण आपोआप नारळाला कधीही तडा जात नाही. शुभ सकाळ सर्वांना. आजचा वार मंगळवार तेरा फेब्रुवारी, माघी गणेश जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आपली दिवसाची सुरुवात गणपती बाप्पाच्या पूजेपासूनच होत असते आणि व्हिडिओची सुरुवातही सकाळी सकाळी झालेली आहे. आणि मी गणपती बाप्पांना आहे ना साफ स्वच्छ करते, कारण बरीच धूळ बसलेली असते बाप्पांवरती, तर रोज कपडा मारावाच लागतो. आणि ब्रश घेऊन ठेवलेला आहे असा छोटासा कलर देतो आपण, तोच ब्रश असतो, पण हा फक्त आम्ही गणपती बाप्पांसाठीच यूज करतो, कारण कधी कधी ना जिथे कपडा जात नाही तिथे ब्रश आपोआप जातो आणि सर्व काही धूळ आहे ना गणपती बाप्पांवरती बसलेली साफ होते. आता कपड्याने पण छान असं गणपती बाप्पांना पुसून घेतलं आणि टेबलही स्वच्छ पुसून घेतला, सर्व काही आवरून घेतलं. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे आज जिकडे तिकडे गणपती बाप्पांचा जन्मदिवस खूप मोठ्या उत्साहाने सर्वजण साजरे करतात. मंदिरांमध्ये पण भरपूर भाविक जातात दर्शनासाठी. आणि आजचा व्हिडिओ खरंच खूप भारी असणार आहे, तर नक्की स्किप न करता बघा तुम्ही. आज बाप्पांचा जन्मदिवस. आपल्याकडे छोटीशी गणपती बाप्पांची पितळेची मूर्त असते, प्रत्येकाच्या देवघरात असते, तर तिचा आज दुधाने, पाण्याने, फुलाने अभिषेक करून पूजा करायची असते. आता माझ्या हॉलमध्ये ना इथे मी गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन केलेली आहे. यावरती बऱ्याच जणांच्या मला कमेंट्स पण आल्या की तुम्ही एवढी मोठी मूर्त कशी काय ठेवली, पण याआधी पण मी बऱ्याच वेळेस व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि यावरती एक व्हिडिओ पण तयार केलेला आहे. तर गणपती बाप्पांची मूर्त ठेवण्याचं असं काही विशेष कारण नाही आहे, मला आवड होती पूजा करण्याची, गणपती बाप्पा घरात ठेवण्याची, म्हणून मी ठेवलं. छोट्याशा वाटीमध्ये इथे मी चांदीचे अकरा मोदक घेतलेले होते, ते ठेवले. आणि पूजाने पहिल्या पेमेंटमध्ये बाप्पांसाठी जास्वंदीचं फूल घेतलं होतं चांदीचं, तेही वाहिलं. आणि बाप्पांना जास्वंदीच्या फुलांचा जसा हारच घातलाय असंच वाटतंय ना, बाप्पा पूर्ण फुलांनी झाकून गेले. आता बाप्पांसमोर रांगोळी ठेवली मी, तर हा रांगोळीचा छापा मी नाशिकवरून घेऊन आलेली होती सत्तर रुपयाला. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आपण रांगोळीचे कलर्स भरू शकतो, फुलांनी डिझाईन केलेली त्या बाजूला. त्यानंतर धूपवाटीमध्ये कापूर ठेवून धूपही लावून घेतला. आता बाप्पांची पूजा करून घेते. बाप्पांना गंध लावून अक्षदा वाहून पूजा करून घ्यायची. आजचा दिवस खरंच खूप भारी वाटतोय आणि खूप प्रसन्न वातावरण झालेलं आहे घरातलं. आता मिस्टरांची पण आंघोळ झालेली होती, त्यांनीही पूजा करून घेतली. रोज जास्वंदीची फुलं तेच घेऊन येत असतात. आमच्या घराच्या पाठीमागे जास्वंदीचं फुलांचं झाड आहे, तर तिथून ते आणतात. आणि आता बाप्पांना नैवेद्य दाखवते. तर सकाळी फ्रूटचाच नैवेद्य दाखवते, संध्याकाळी मोदक करणार आहे मी. तर फळं होते माझ्याकडे, तर आता फळं दाखवले आणि दूध, खडीसाखर आपण काही ठेवू शकतो. सर्व काही आता माझी पूजा इथे झालेली होती. आणि कशी वाटली तुम्हाला माझी आजची बाप्पांची पूजा तर कमेंटमध्ये सांगा.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाची चरणी प्रार्थना. तर आज गणेश जयंती आहे, गणपती बाप्पांचा जन्मदिवस. तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर प्रत्येकजण आजच्या दिवशी उपवास करतात, गणेश जयंतीचा उपवास पण करतात आणि गणपती बाप्पांची पूजा सर्व काही झालेली आहे. तर मस्त आहे, रोजच आपली गणपती बाप्पांची पूजा असते, पण आज पण रोजच्याच सारखी छान मस्त पूजा झाली आहे. आणि मस्त धूप अगरबत्तीचा सुगंध घरामध्ये असा दरवळतोय, वातावरण खरंच असं मस्त प्रसन्न वाटतंय ना, मला तर खरंच खूप आवडतं. सकाळची आपली सुरुवात आता गणपती बाप्पाच्या पूजेपासूनच झालेली आहे. मोदक पण बनवणार आहे मी संध्याकाळी, बाप्पांना नैवेद्य पण बनवणार आहे. आणि इथे आमच्या सिन्नरमध्ये मोठा गणपती बाप्पा आहे ना, तर मी त्यांच्या दर्शनासाठी पण जाणार आहे. तिथे पण जाऊन जाऊन नारळ वगैरे फोडायचे मला. तर मग संध्याकाळी मी तुम्हाला दाखवेलच ते. आणि आजचा व्हिडिओ खूप छान असणार आहे, तर नक्की तुम्ही बघा.
एक लाख लवकर होते गणपती बाप्पा द्यायचा. हा, सगळ्या मावशींला, ताईंला, काकांना, दादांना, मामाला, आजीला, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
आता शेगडीवरती छान असा मस्त मसाला चहा बनवलेला आहे. आज आमच्या घरी माझे लहान सासरे आलेले, बऱ्याच ताईंना आहे ना माझी सासरची फॅमिली बघायची असते, तर त्यांच्यासाठी ना चहा ठेवला. तर त्यांनी न्यू फोर व्हीलर खरेदी केली होती काल, तर ते सकाळी ना माझ्याकडे घेऊन आले ओवाळण्यासाठी. बाहेरच कार ठेवलेली आहे, पण खूप छान आहे. तर तुम्हाला मी नक्कीच दाखवेल, व्हिडिओ बघा. तर त्यांना चहा वगैरे दिला आणि पूजेचं ताट तयार केलं मी. तर चला आता बाहेर जाऊ आणि देवीच्या मंदिराकडेच कार लावलेली त्यांनी.
ना ना
इकडं का?
हा,
हॅलो, हा येतो येतो.
लाव ना.
हो हो उभं राहतो. हा शंभर टक्के.
नारळ घ्या ना, घ्या ना.
ये ना ओम पुढं.
हा पेढे आहे का? पेढे पण आहे ना, आहे ना, पेढे पण आहे. हो राहू दे.
नाही.
हे माझे सर्वात लहान सासरे. माझ्या सासऱ्यांना सहा भाऊ, तर सर्वात लहान हे आहे आणि त्यांचा मुलगा ओम, ते पण आलेले होते माझे दीर. छान आहे त्यांची फोर व्हीलर, तर आम्हाला सर्वांना पण आवडली. एवढी मोठी पपई मी काल मार्केटमधून घेऊन आली होती, स्वच्छ धुवून घेतली आणि आता हिला कट करते. आज मी गणेश जयंतीचा उपवास केलेला आहे ना, तर तिखट मिठाचं काही मी खाणार नाही, फक्त फ्रूटच घेणार होते, त्यामुळे पपई कट केली. पण पपई ना थोडीफार कच्चीच निघाली आतमधून, एवढी काही पिकलेली नव्हती. घेताना तर मी विचारलं की पिकलेली आहे की नाही, पण त्यांनी सांगितलं पिकलेली आहे म्हणून मी घेतली. पण थोडीफार आहे ना कच्चीच वाटली मला, तरी मी एक दिवस आहे ना पूर्ण झाकून ठेवली होती, पण ती कच्चीच राहिली आहे. तर आता हिला कट करते आणि हिची साल सर्व काही काढून घेते. दोन काप केले मी, एक राहुलला पण देते, त्याला पण पपई आवडते. पपईची साल काढून घेतल्यानंतर आता त्याचे ना छोटे छोटे असे तुकडे करते, म्हणजे ते खायला छान वाटतात आणि पपई मला आवडते पण. मी आता पपई खाते. दुपार झालेली, साडेतीन वाजले आणि मला भूक लागली म्हणून मी ना पपई कट केली. पण पपई ना थोडीशी कच्ची निघाली आहे, एवढी काही पिकलेली नव्हती आणि गोडीला पण थोडीशी कमीच गोड आहे, नॉर्मल काहीतरी गोड आहे, पण बरे. कच्ची पपई थोडीफार खाणं चांगलं राहतं. पपई गरम असते ना आणि वेट लूससाठी ना चांगली असते पपई खाल्ल्याने ना पटकन बारीक होतं, त्यामुळे मग चला, जास्त गोड पपई नाही आहे, अशी पण मस्त लागते.
हो का मस्त.
बापरे, तू तुला टकाटक आवरून बसलीये.
तू का बरं अचानक
चालू आहे त्यांचं. अचानक म्हणजे मी ड्युटी करून आले.
काय चाललंय राहुल?
लवकर आली?
मग हाफ डे घेतला ना आज.
काय करतो? एडिटिंग चालू
नाही
सर्दी झाली का?
बरं नाही.
एडिटिंग नाही का
स्नेहल कधी आली तू?
अवतार बघ माझा.
मी इथंच आहे, मी कुठे गेलीच नाही.
<laughs> इथंच आहे तू? काय बघतीये?
रांगोळी.
रांगोळी.
<laughs>
हे मस्त आहे.
गणपती बाप्पा happy birthday.
Ganpati बाप्पाचा बर्थडे. मावशी चहा प्यायचा.
काय मग
चहा प्यायचा आहे तुला?
पहिले चहा द्या.
गुळाचा का साखरेचा?
साखरेचाच द्या, जास्त गोड नको.
ठीक आहे ठीक आहे. तू पण आज कशी काय अचानक सांग.
तुम्हाला भेटेल चहा प्यायला तुमच्या हातचं स्पेशल.
हं, तुमच्या दोघींची भेट कुठं झाली पण?
रस्त्यात.
रस्त्यात?
आम्ही असं भेटलं ती म्हणून चल चहा प्यायला घरी, मग चला.
बरं बरं, ठेवते मी चहा.
आजारी झाले मी.
आजारी झाली म्हणून निघून आली.
चेहऱ्यावरून कसं वाटतंय तुला?
बघा, आजारी झाली आहे आपली पूजा, सर्दी झाली आहे. तिला बोलली होती मी दोन दिवस सुट्टी घे, आराम कर, पण ती काय ऐकत नाही. हाफ घेतला आणि आज आज घरी आली आहे, बरं वाटत नाही म्हणून. बसा, घ्या चहा.
या सगळ्यांनी चहा प्यायला. बिस्किट घे स्नेहल.
बिस्किट घे स्नेहल. आधी टेस्ट करून सांग कसा झाला. मापात आहे का?
छान झालं.
गोड नाही ना जास्त?
नाही नाही छान आहे.
आधी स्नेहल आली, स्नेहल आल्यानंतर स्नेहलची मम्मी पण आली. तर बऱ्याच वेळा मी ना गप्पा मारल्या. आता त्या घरी चालल्या होत्या ना, त्यामुळे त्यांना हळदी कुंकू देते, कारण रथसप्तमीपर्यंत आपल्या घरी कोणी सुवासिनी आली ना तर हळदी कुंकू लावू दिल्याशिवाय जाऊ द्यायचं नसतं. आता त्या मला काही पाया पडू देत नव्हत्या. आणि स्नेहलच्या लग्नाचे व्हिडिओ तुम्हाला मी सर्व काही शेअर केलेले आहे. स्नेहल पूजाची लहानपणीची बेस्ट फ्रेंड आहे. तर आता त्या निघाल्या. इथं गणपती बाप्पांच्या टेबलवरती ना तुम्हाला नारळ दिसतंय आणि नारळाला बरेच तडे गेलेले आहे. तर जवळून दाखवते तुम्हाला हे तडे मी. माझ्या हातामध्ये नारळ आहे. हे नारळ राहुल घेऊन आला होता इथंच किराणा दुकानामधून, आणि आणल्यानंतर त्याने लगेच सोललं. तर सोलल्यानंतर आहे ना ह्या नारळाला अजिबातही एकही तडा नव्हता, एकदम प्लेन नारळ होतं. तर राहुलने दुपारी आणलं होतं हे नारळ. तर मी त्याला बोलली की आता तू नारळ गणपती बाप्पाजवळ ठेव, आपण संध्याकाळी मंदिरात जाऊ तेव्हा नारळ फोडू. त्यामुळे त्याने काय केलं, हे नारळ घेतलं असंच आणि इथेच टेबलवरती आणून ठेवलं. आत्ता आम्ही बघितलं, कारण आता आम्हाला जायचंय मोठ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये, तर म्हटलं चला नारळ घेऊ आणि तिथे फोडू. म्हणून नारळ बघायला आली, नैवेद्य ठेवायला आली आणि इथं बघते तर काय बघा बघा ना हो, नारळाला तडे आपोआप गेले.
कुठं ठेवलं होतं?
अहो सकाळी राहुलने आणलं ना, सोललं त्याने.
हां हां.
तर त्याला मी बोलले आपल्याला संध्याकाळी फोडायचंय, तू इथं ठेव गणपती बाप्पा जवळ. आणि हे बघा आपोआप तडे गेले.
बर, बाप्पांनी तुमची इच्छा पूर्ण करून घेतली काय ते.
तर मला माहिती नाही नारळाला तडे आपोआप का गेले, नेमकी काही संकट येणार होतं आमच्यावर किंवा मग काही बाप्पांचं याच्यामध्ये काही चमत्कार असू शकतो, काहीतरी असू शकतं, कारण आपोआप नारळाला कधीही तडा जात नाही.
आणि आज अचानक अजून एक चमत्कार झालेला आहे आमच्या घरामध्ये. सकाळी दहा दहा वाजता मला व्हिडिओ अपलोडला लावायचा होता, त्याआधीच पाच ते दहा मिनिटं आमची लाईट आहे ना आपोआप बंद झाली. सर्वांच्या लाईट्स होत्या, पण आम्हाला काय वाटलं आता आमच्या इकडे कधी कधी लाईट्स जात असतात, अर्धा तास पंधरा मिनिटं एक तासभर जात असतात. पण मग मला असं वाटलं की एक तासही होऊन गेला, दीड तासही होऊन गेला, लाईट काही येईनाच. शेवटी मग मी सहज बाहेर गेली, माझ्या सासऱ्यांची गाडी आलेली होती ना फोर व्हीलर ओवाळण्यासाठी, तर शेजारच्या घरात लाईटच बघितली मी. तेव्हा त्यांनी सांगितलं मला का आमच्याकडे लाईट तर गेली नाही हाय सकाळपासून. मग आम्ही चेक केलं, मिस्टरांनी पण बघितलं वरती टेरेसवरती जाऊन कुठे वायर वगैरे कट झाली की नाही, तर तसं काहीच झालेलं नव्हतं. पण अचानक आमच्या लाईट्स बंद झालेल्या होत्या आणि इथं दरवाजावरती एक छोटा स्विच बोर्ड आहे, तर त्याचं बटन म्हणजे काही लोड वगैरे आला ना लाईटिंगवरती तर ते आपोआप बंद होतं. मग मिस्टर बोले की ते बटन खाली करून बघ, तर त्यांनी स्वतः ते बटन खाली करून बघितलं आणि लगेच लाईट्स चालू झाल्या. म्हणजे हा एक चमत्कार आज मला बघायला भेटला. असं अचानक कधीच होत नाही. आणि नेमकी कामगार तो मुलगा पण आला होता कारागीर फर्निचर बनवण्यासाठी, तर त्याला नेमकं ते काम करायचं होतं, नेमकी लाईट गेली तर तोही निघून गेला सकाळी. त्यानंतर तो मग संध्याकाळी आला, पाच साडेपाच वाजता आला तो डायरेक्ट. असं काही आज झालेलं आहे नेमकी मला काहीच समजत नाही नेमकी झालं काय आज. लाईट्स पण अचानक आमच्याच फक्त बंद झाल्या आपोआप त्या पण. आणि हे नारळ बघा, नारळाला तडा गेलेला आहे, एक नाही दोन तीन तडे गेलेले पूर्ण असा. तर माझ्या आईला पण सांगितलं आम्ही, तर आई पण बोलली नारळावरती तडा जाणं चांगलं राहतं, अशुभ नसतं, कारण आपल्यावरचं संकट आहे ना देव स्वतःवरती ओढून घेतो असं आई बोलली मला. पण किती खोटं किती खरं अजून मला तर यातलं काही माहिती नाहीये. पण तुम्हाला जर कोणाला खरंच काही माहिती असेल तर मला सांगा की नारळावर तडे गेल्यावर नेमकं काय कारण आहे त्याचं तडे जाण्याचं कारण.
कमेंटद्वारे कळवा.
आणि हे नारळ आता मी देवाला फोडणार नाही, कारण आता याला तडा गेलेला आहे ना, हे चालणार नाही. मी एक दोन जणांना विचारलं तर ते बोलले की आता दुसरा नारळ गणपती बाप्पाला तुम्ही फोडा. तर मग मी आता हे नारळ असंच ठेवते, तुम्ही मला सांगा, मी तुमच्या कमेंटची वाट बघेल की नारळाला तडा गेल्यानंतर हे नारळ काय करायचं. चला आता मी हे इथंच ठेवते. आता आम्ही सर्वजण आहे ना चालू आहे मोठ्या गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी. आणि बाप्पांना नैवेद्य वगैरे दिला. आज जरा धावपळच झाली माझी, साधा स्वयंपाक बनवला आहे आणि मोदक वगैरे काही घरात तळले नाही आज, पेड्याचेच मोदक घेणार आहे मी गणपती बाप्पांना. तर चला तुम्हाला दाखवते आमचा सिन्नरचा मोठा गणपती बाप्पा. रात्रीचे साडेनऊ पावणे दहा वाजत आलेले होते. आता आम्ही बाप्पांच्या दर्शनाला चाललोय, पूजा पण आहे आमच्यासोबत. मला पेड्याचे मोदक घ्यायचे होते, तर इथं मी आता मोदक घेण्यासाठी आलेली आहे. बराच उशीर झाला आम्हाला दर्शनाला यायला, कारण याआधी ना दोन तीन ठिकाणी हळदी कुंकू होतं आज. प्रियंकाच्या घरी म्हणजे सईच्या घरी पण हळदी कुंकू होतं, तर तिथे पण मी गेली होती. आता बाप्पांच्या मंदिरासमोरच आलेली आहे आणि सिन्नरचा हा महागणपती बाप्पा आमचा.
तर खाली इथेच नारळ, फुलं, हार, दुर्वा भेटतात. तर इथून मी ना नारळ घेतलं, परत दुसरं नारळ घेतलं चांगलं पाण्याचं. आणि फुलं तर होती पण दुर्वा संपलेली होती इथली, दुर्वा काही मला भेटली नाही कारण खूप उशीर झालेला होता. आजच्या दिवसभराच्या व्हिडिओमध्ये ना बऱ्याच गोष्टी घडल्या आहे, पण त्या सर्व व्हिडिओच्या क्लिप मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हळदी कुंकवाचे व्हिडिओ पण आहे त्यामध्ये, ते सर्व काही पुढच्याच व्हिडिओमध्ये येईल तुम्हाला, कारण हा व्हिडिओ खूप मोठा झाला असता. आता आमच्या सिन्नरचा गणपती बाप्पा तुम्हाला दाखवते. बऱ्याच ताईंना माहीत नसेल, ज्या जुन्या ताई आहे त्यांनी तर बघितलं आहे, पण ज्या नवीन ताई आहे त्यांनाही बघायला भेटेल आज. आणि मोदक तर मी ते घेतलेले होते, कारण आज मला मोदक तळायला सुद्धा वेळ भेटलेला नाही, त्यामुळे मग रेडीमेडच मोदक घेतले मी. आता ही गणपती बाप्पांची भव्य अशी मूर्त, एवढी मोठी गणपती बाप्पांची मूर्त तुम्हाला दुसरीकडे कुठेच बघायला भेटणार नाही. नवसाला पावणारा हा गणपती बाप्पा. तर इथं सर्व भाविक ना दर्शनासाठी आलेले होते. आज बरीच गर्दी आहे आणि बाजूला आहे ना प्रवचन चालू आहे, म्हणजे सप्ताह बसलेला आहे, कीर्तन प्रवचन. तर तिथे बरेच भाविक आलेले, बसलेले, खूप सारी गर्दी आहे बाजूला. गणपती बाप्पांच्या बाजूलाच भैरवनाथाचं मंदिर आहे, सिन्नरचं ग्रामदैवत भैरवनाथ महाराज. तर त्यांची पण इथे छान अशी मस्त मूर्त बसवलेली आहे. तर इथे पण आम्ही दर्शनासाठी आलो, इथे पण प्रसाद ठेवला मी. आणि खूप छान परिसर आहे मंदिराचा. तर तुम्ही बघताय भव्य असं मंदिर आहे, हे खूप मोठं आहे. त्यानंतर मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर पण गणपती बाप्पांना अकरा मोदकाचा नैवेद्य दाखवला, पेढ्याचेच मोदक आणलेले होते मी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.